निवडणुकीच्या निमित्तानं आपणा सर्वांमध्ये उपस्थित असणारे राज्याचे माजी मंत्री, या पॅनलचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारीच्या रिंगणामध्ये असणारे सगळे उमेदवार, व्यासपीठावर असणारे सगळे मान्यवर, पत्रकार बंधू आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सभासद साहेब, मी आम्ही आता थोडं उशिरा आलो, त्या पुलापासून माणसं आहेत, म्हणजे गाडी आम्ही तिथंच उभा केली. आता कोणीतरी सांगितलं की ही विजयाची सभा आहे, तर तिथून चालत आलो, आम्हाला कळलं नाही व्यासपीठाच्या पुढे जेवढी माणसं बघतोय त्याच्यात दुप्पट माणसं पाठीमागे त्या पुलापर्यंत आहे. त्याच्यामुळं आमच्यावर सुद्धा दडपण आलं, आता नक्की काय होतं. तर नक्की ही विजयाची सभा आहे. माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तशा पद्धतीनं प्रचंड मोठा प्रतिसाद इकडे घाटाखाली तर आहेच आहे, परंतु घाटावर सुद्धा अतिशय चांगलं वातावरण तिथं तयार व्हायला लागलेलं आहे. साहेब ज्या ज्यावेळी घाटावर येतील, आमचा तालुका आणि या कारखान्याचा एक आगळा वेगळा संबंध आहे. या कारखान्याच्या संबंधानं जी जी गोष्ट आम्हाला पाहिजे त्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या कामामध्ये मदत मोठ्या प्रमाणात चेअरमन साहेबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्या तालुक्याला होती आहे. आणि त्यांची क्रेज एवढी झालेली आहे की बाळासाहेब आणि बाळासाहेब अशी दोन्ही नावं आहेत. आमच्या बाळासाहेबांना बी आम्ही बाळासाहेब म्हणतो आणि या साहेबांचं बी नाव आहे. त्याच्यामुळं एक लग्न आणि एक चांगला कार्यक्रम असेल तो त्यांच्यातून सुटत नाही आणि त्या सगळ्या कार्यक्रमाला सुखदुःखाच्या ते आमच्या तालुक्यामध्ये हजर राहतात. त्याच्यामुळं आमच्यामध्ये एक चांगला सलोखा, चांगलं वातावरण, मित्रत्वाचं नातं, उत्तम काम करणारी माणसं, समाजाला पुढे नेणारी माणसं, सुखदुःखाचा मध्ये सहभागी होणारी माणसं, सामान्य माणसाच्या प्रपंचात सोनं निर्माण करणारी चांगली माणसं म्हणून बाळासाहेब चेअरमन साहेबांची ख्याती या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आहे. आणि आम्हाला आमच्या नेत्यांनी सांगून टाकलेलं आहे की जी चांगली माणसं आहेत मोहन शेठ दादांनी, त्यांच्यासोबत आपण सातत्यानं राहिलो. सोनहिरा साखर साखर कारखान्याची निर्मिती ज्यावेळेस झाली त्या आदरणीय पी डी पाटील साहेब हे वास्तविकता त्याच्यामध्ये प्रमुख होतं. ज्या कारखान्याच्या निर्मितीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, प्रचंड मोठी साथ सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या साठी उभारणीसाठी या मंडळींनी आमच्या तालुक्यासाठी आमच्यावर एक फार मोठे उपकार केले. त्याच्यामुळं या उपकाराची जाण आम्ही निश्चितपणे ठेवणार आहोत. डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी गेल्या चार दिवसामध्ये, आता आमच्यातली सगळी मंडळी, चिखलीची मंडळी दिसतात, शिवडीची मंडळी, बरीचशी मंडळी दिसतात, चार दिवसापूर्वी आम्हाला सगळ्यांना बोलून या तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांना, मग साखर कारखान्याचे संचालक असतील, सूतगिरणीचे संचालक असतील, काँग्रेस कमिटी असेल, सगळ्यांना बोलून सांगितलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत आपण बाळासाहेब पाटील साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं आहे आणि त्या संबंधानं कुठलीही चूक मी खपवून घेणार नाही. आणि साहेब, आम्ही एकोणतीस तारखेला आता दीपकरावांची चर्चा झाली, बाळासाहेबांचा फोन सुद्धा झाला की हिंगणगाव बुद्रुकला एक मोठा मेळावा घेतोय, पंधराशे लोक जवळपास. आपण या निमित्तानं मी निमंत्रण आपल्याला करतो, आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. स्वतः विश्वजित कदम प्रशांतजी येतात तिथे आणि तो एक कार्यक्रम आपल्याला चांगला करायचा आहे, सगळ्या सभासदांना एकत्र करून. आणि म्हणून एक चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. विधान परिषदेची निवडणूक होती, मी पक्षीय बोलणार नाही, ते नेतेच असे आहेत की पक्षविरहित जो माणूस उत्तम आहे, कुठल्या पक्षातला आहे ह्याच्याशी काही माझ्या तालुक्यामध्ये आम्ही जर काँग्रेसवाले आहोतच आहोत, पण अन्य ठिकाणी काम इतर पक्षामध्ये काम करणारी माणसं सुद्धा बाळासाहेब पाटलांच्या पाठीमागे उभा राहणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आता काल तीन चार गावं आम्ही केली, हिंगणगाव बुद्रुक केलं, सोहोली केली, शिवणी केली, त्या कार्यक्रमामध्ये ती मंडळी सुद्धा सहभागी झाले. याचा अर्थ सगळीकडनं मोठी ताकद या पॅनलला मिळू लागलेली आहे. इथं आज माळसंघात देव याच्या निमित्तानं आज आपला शुभारंभ झाला. या शुभारंभाच्या माध्यमातून एक चांगलं वातावरण पुढच्या काही दिवसामध्ये संबंध या कार्यक्षेत्रामध्ये तयार होईल. आपण काळ्या दगडाची रेघ आहे, त्यांचा विजय निश्चित आहे त्या पॅनलचा. परंतु आपण सगळ्या सभासदांनी सुद्धा निवडणूक किती सोपी असली तरी डोळ्यात तेल घालून राहिलं पाहिजे. राजकारणामध्ये आपण घाळ बसलो तर निश्चित नुकसान होतं आणि एक नुकसान आपण पचवलंय आणि म्हणून पुढे नुकसानीला आपल्याला जातात, म्हणून डोळ्यात तेल घालून आपण काम केलं. आपल्या गावामध्ये जो आता कब्बशीचं चिन्ह मिळाले त्या संबंधानं सभासद किती आहेत त्या सभासदाच्या घरी जाणं, सभासदांना मत पटवून दिलं. टेक्निकल मुद्द्यावर माझ्या आधीच्या वक्त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात, आम्हाला त्याच्यावर फार आत जायचं नाही, खोलात जायचं नाही. गोडाऊन किती झाली, काय झालं, डेव्हलपमेंट कशी झाली, गेली पंचवीस वर्ष झालं बघतोय या कुटुंबाने साखर कारखान्याचं नेतृत्व केलं आणि ते नेतृत्व खंबीरपणे पार पडलं. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या प्रपंचामध्ये सोनं निर्माण करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. म्हणून आपल्याला या पॅनलच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं पाच तारखेला, अशा प्रकारची विनंती विश्वजित कदमांचा एक प्रतिनिधी म्हणून, त्या तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना आमची भूमिका क्लिअर करण्यासाठी मी आज इथं आपल्यासमोर उभा आहे. कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची कडेगाव तालुक्याची आवश्यकता नाही, अशा प्रकारची काळजी आपण करू नका, एवढंच सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.